आमच्या जयांशला काय झालं?
आमची गप्पा चालू आहे तिथे.
हो हो, फुगा आला. ओम बोल, ओम बोल, ओम बोल. सगळ्यांना ऐकू दे, ओम बोल.
बोलायचे प्रयत्न करतो guys. गप्पा संपला नाही, ते गप्पा चालूच असतात रात्रभर.
हो.
हा.
नाही, आज नाही करायला. तिथे डोळे थोडा हे झाला ना. साफ केलं तर उठला मग. खूप घाण झालं होतं, तो टाकला नव्हता. म्हणून उठला आणि झोपला होता आता. तो दूध येते, मग झोप.
नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आता करतोय. उशीर झाला आहे, 12:30, 1 वाजलेत. हे बघा, इथे SONAL बसले, बाबू आहे बरोबर.
ओली टिकली कुकडी टोले ओले ओ सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
आणि आता हल्ली मी वरतीच झोपतोय, कारण खाली आहे ना बाबू आणि सगळं हे झोप नाही होत आणि मी एकटाच असतो इथे मग झोपायला. त्यामुळे आता मी आणि SONAL आम्ही तिघांनी आता वरती शिफ्ट झालो आहे, म्हणजे वरतीच आम्ही झोपतो आता रात्री. होय, भरोसा नाही काय?
होय.
इकडे बोला काहीतरी, त्याच्याशी काय बोलताय?
आज गप्पा मारतो आम्ही दोघं.
दोघं? बरं आहे, गप्पा मारा.
मज्जा आमची मज्जा,
दोघं मग गप्पा मारत बसा.
मज्जा आमची मज्जा.
काय आलं?
गरम एवढं होतं. गरम एवढं होतं की पटकन.
हा, ते म्हणून ते AC लावा जरा.
ओ ओ ओ ओ ओ ओ, काय आलं?
गरम होतं मग.
काय झालं आमच्या बाबूला? आमच्या जयांशला काय झालं?
आमची गप्पा चालू आहे तिथे.
हो हो, फुगा आला. ओम बोल, ओम बोल, ओम बोल. सगळ्यांना ऐकू दे, ओम बोल.
बोलायचे प्रयत्न करतो guys. ओम.
ओम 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 सोनू, ओम बोल, ओम.
ओम बोला बाबू, ओम बोला, ओम बोला.
कसे करू, कसे करू, कसे करू, कसे करू, कसे करू? हो, ओम बोल. त्यांना पण ऐकू दे, ओम ऐकू दे.
ओम ऐकू दे बाबू, ओम.
पप्पा पण व्हिडिओ बनवतात.
जयांश, ओम, ओम ऐकू दे, ओम.
जयांश, ओम बोल, ओम बोल. बघ, पप्पा पण व्हिडिओ बनवतात. ओम बोलायचं, जय जय करायचं. कसं करायचं? जय जय कर कर कर, तू कर, तू कर, तू कर, तू कर, तू कर. हो हो, ओम. तुला लावायचं की नाही ना आता? आज नाही लावायचं ना?
लाव, थोडं लाव, नंतर लाव. हे ब्लॉग झाल्यानंतर लाव.
अरे नंतर लाव आता. लावू लावते.
जयांश. हे जयांश.
पप्पा बोलवताय. आता आमचं लक्ष नाही, आता आम्ही खेळायच्या मूडमध्ये.
हे जयांश. आता रात्री 1 वाजता खेळायचं बाई.
हो, आम्ही आता खेळणार.
बघितलं आहे, रात्री 1 वाजता याला खेळायचं.
खेळून खेळून आम्ही दमणार, दमणार, मग आम्ही झोपणार. ये. <laughs>
रात्री 1 वाजता मस्ती करायचा वेळ आहे.
हो हो, ना ना ना, ओ हो, पप्पा काय कंप्लेंट करतात? नाही सोनू, पप्पा काय नाही बोलत. पप्पा फक्त सांगताय सगळ्यांना.
काल तर झोपला होता बेटा, आता आज अजून पण झोपला नाही.
अगिगी आगिगी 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 आगिगी.
अजून पण झोपला नाही, आता झोपेल थोड्या वेळानंतर.
काय भाषा?
काय माहित कुठली भाषा.
समजते समजते तुला?
थोडा दिवसानंतर अजून समजते म्हणून तो रिप्लाय देतोय.
माझी भाषा समजते? समजते. ओ ओ आ, ओ.
<laughs> बाबू काय बोलतो तू? जयांश काय बोलतो?
हो हो हो.
बोलायचा प्रयत्न करतो. ते 3 महिने कंप्लीट झाले ना गाईज, म्हणून तो बोलायचा प्रयत्न करतोय बघा.
ओ ओ सोनू, काय झालं माझ्या बाबूला?
तर तसंच चालू आहे बोलण्याचा.
जयांश काय झालं? पप्पांना पण बोलूया आपण बोलायला. पप्पा पण नको, पप्पांना झोपू दे, आराम करायची आहे, आराम करायची आहे.
त्याला गप्पा मारायच्या असतात भरपूर.
तर पप्पांना नाही मस्ती करायची. नको ना मस्ती करू.
हे काय बोलला बाई?
अगं काय म्हणतो, पप्पांसोबत नको ना मस्ती करू. पप्पांना सुट्टी असेल तर आपण भरपूर सारी मस्ती करायची. पप्पांना झोपू दे, आवाज बिलकुल नाही करायचा, एकदम आवाज नाही करायचा आपल्याला. अगं ग ना, अगं नको ना, नको नको ना.
खूप बोलण्याला पाहिजे त्याला, गप्पा मारायला भरपूर पाहिजे, खूप गप्पा मारायला पाहिजे.
अगं तुला दूध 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 देते, दूध देते, मग झोप बस. काय दूध पिऊन झोप, काय दूध पिऊन झोपायचे.
असंच चालतं रात्रभर. रात्री नाही, आता हल्ली नाही करत रात्री उशीर, लवकर झोपतो.
हो हो ना, दूध पिऊन झोप मग.
आता 1 वाजलाय. हे बघा, इथे 1 वाजला, इथे झोपतो उशीर पण लवकर झोपतो.
ओ ना सोनू ना ना माझ्या बाकरू सोनू का ना.
अजून त्याचं ते गप्पाच चालल्या दोघांच्या.
ओ
हे आई, बाबूची आई, किती गप्पा मारणार?
काय
त्याच्या गप्पा संपणार नाही, त्या गप्पा चालूच असतात रात्रभर.
हो ना, आज नका त्याला.
हा. हम्म.
तिथे डोळे थोडा हे झाला ना, साफ केलं तर उठला मग.
हम्म. हम्म.
खूप घाण झालं होतं, ते ड्राफ्ट टाकला होता
हम्म.
म्हणून उठला, झोपला होता तो.
हम्म.
तो दूध देते मग झोप. हे आई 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 हा रडलो, भुकी लागली, भुकी लागली. ओ पप्पा, ओ पप्पा,
पप्पा पप्पा करत बसा.
पप्पा दुधू पाहिजे आता ना, भुकी लागते ना तुला सारखी सारखी. आता शी केली. ओ उचलू तुला, उचलू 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 उचलून देते.
उचलून घेऊन जा, उचलून घेऊन जा.
ओ गो ओ सोनूला उचलून घेते ना मी आता.
आ.
ओ सोनूला.
तिची अशीच मस्ती रात्रभर चालेल. तुला आता झोप वरती उचलून घ्यायचं म्हणून चालू आहे तिचं मस्त. आहे बघा, आता फिरवावं लागेल, फिरवल्याशिवाय झोपणार नाही मग. पंखा बंद करू?
हम सब सेफ्टी लेके घूमते हैं ना. खुश झोपायचं झोपायचं.
हे बघा, AC लावला होता आता. हे बघा, AC लावला, चालूच आहे AC. त्यामुळे आणि गरमी थोडी होते, त्यामुळे AC लावतो मी आता हल्ली, कारण की AC नाही लावला तर एकदमच हे होऊन जातं, हालत खराब होते. हा बघा, फिरतोय बघा इकडे. ह्याला फिरायचं आता रात्रीच्या 1 वाजता घेऊन.
माझं सोनू
ते बघ मागे चालू आहे अजून पण तेच.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र.
बाबू झोपा आता. किती?
हं? झोपूया.
बाबू झोपा आता, काय करा.
झोपूया.
झोपला वाटतं, झोपतोय.
झोपणार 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 सोना माझा झोपणार आता आमच्या बाबू.
बाबू झोप आता, चला. झोपणार ना बाबू आता?
झोपेल झोपेल.
अंथरूण वगैरे घालून झालेलं आहे, बाबूचं पण झालं आहे घालून.
मामूची.
Sonal आणि आम्ही इथे झोपतो तर रात्री 2 दिवस झाले, 2-3 दिवस झाले आम्ही वरती झोपतोय.
काय अकले कोण हा कोकले कोण
हसतोय बाबू. काय करा, काय करा बाबू, काय करा. झोपा झोपा, लवकर झोपा.
झोपणार.
काय करा. झोपला तर आम्हाला पण झोपायला मिळतं, नाही तर तो रात्रभर मग असं त्याच्याशी गप्पा मारायला लागतात.
नाही, तू झोप मग, मी आहे जागी. तो आवाज नाही करणार.
नाही, आवाज नाही करत तसा, काय आवाज नाही करत तसा, मग हे करतो.
तो आवाज
बट तुझा मग हिला पण जागा राहावं लागतं रे मग.
तू झोपून जा. ठीक आहे मग.
बाकी काय नाही.
तुला ऑफिसला जायचं असेल तर झोपून जा.
हो, जातो मी, चल.
लाईट काय बंद केलं, झोपेल तो.
हो चला, आजचा ब्लॉग आहे मी एंड करतो, जास्त मोठा नाही करत आहे, दमून थकलोय.
बरोबर. हां, कारण की आम्ही दोघं पण दमले दमलोय.
तर चला,
हो हो बोलतो बाबू, हो बोललो.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि
काय ब्लॉगमध्ये एवढं खास नव्हतं मला पण माहिती आहे, बट काय करू, ब्लॉग बनवायचा होता मला, पण काहीच दाखवण्यासारखं नाही आहे तुम्हाला.
हो,
आणि ब्लॉग सकाळपासून काहीच शूट करता येत नाही मला, कारण की मी उठतो सकाळी उशिरा, 2-3 दिवस रात्री 2-2 3-3 वाजता झोपतो.
थोडं ट्राय नंतर करू आपण लवकर असं.
लवकर सकाळपासूनचे ब्लॉग्स बनवायचे करू, पण थोडा टाईम मिळेल, थोडासा वेळ लागेल त्या गोष्टीला, पण होईल, नक्की होईल.
थोडं टाईम पाहिजे आम्हाला. हां, वेळ लागेल, नक्की होणार ते.
तर चला, इथपर्यंत ब्लॉगमध्ये व्हिडिओ लाईक आवडला तर नक्की करा आणि जर सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा.
फेसबुकवर बघता तर फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय.
बाय बाबू, बाय.